आणि देहूवरून मी 1 वाजता, 1 सव्वा 1 वाजता निघालो आहे आणि इथे पोचायला मला ऑलमोस्ट 4 वाजलेत, म्हणजे 3 तास लागले मला इथे पोचायला. स्वारगेट सांगोला फलटण पंढरपूर मार्गे. हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे स्वारगेट बस स्टँडवरती, म्हणजे स्वारगेटचं ते ST stand आहे पुण्यातलं, त्या ST स्टँडवर आहे मी. आणि आता इथून मी निघालो ते स्वारगेट ते सांगोला. आता ती 4 वाजता ST लागणार आहे आणि तिथून मग औंढीला आपल्या गावी. तर हा प्रवास आपला हा इथूनच सुरुवात नाही झाला, आपला देहूपासून सुरुवात झाला आहे. म्हणजे मी 1 सव्वा 1 वाजता देहूवरून निघालो आणि मी देहूला का आलो होतो हे तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. जो आपला देहू रोडची जी पालखी निघते तुकाराम महाराजांची, त्या पालखीचा आपला व्हिडिओ आलेला आहे प्रस्थानाचा. तर तो नसेल बघितला तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे, तर नक्की बघा जाऊन. आणि ती पालखी येतात, तिचं प्रस्थान झाल्यानंतर देहूमधून तिचं दर्शन वगैरे घेऊन आपण व्यवस्थित ती प्रस्थान झाली. त्यानंतर मग आता मी निघालो ते गावी जायला. आणि देहूवरून मी 1 वाजता, 1 सव्वा 1 वाजता निघालो आहे आणि इथे पोचायला मला ऑलमोस्ट 4 वाजलेत, म्हणजे 3 तास लागले मला इथे पोचायला. कारण आज देहूची पालखी असल्यामुळे ना खूप वाया वाया असा रूट झालेला आहे. म्हणजे मी तिथून आलो यमुनानगर, तिथून निगडी, निगडीवरनं आकुर्डी, आकुर्डीवरनं पुणे स्टेशन, पुणे स्टेशनवरनं आता फायनली स्वारगेटला. आणि इथं 4ची गाडी मिळते की नाही थोडी धाकधूक होती, पण आहे. आता मी जस्ट इन्क्वायरी केली, बॅग वगैरे ठेवली आहे मागे आणि 4ची गाडी आहे अवेलेबल. तर आता ही 4ची गाडी आता आपण भेटल्यानंतर आपण संध्याकाळी 10:30पर्यंत सांगोलला पोचू. मग तिथून पुढे बघू आपली कशी जाण्याची व्यवस्था आहे ती औंढीला आपल्या गावी. तर ठीक आहे. तर आता आपला आजचा प्रवास आहे तो इथून, आता इथूनच आपला व्हिडिओ स्टार्ट होतो आहे. कारण एवढी धावपळ होती ना मध्ये वाया वाया येण्यामध्ये की तिथून मी देहूवरनं व्हिडिओ नाही स्टार्ट करू शकलो आणि म्हणून आता आपला हा व्हिडिओ इथून स्टार्ट होतो आहे. तर आता आपला हा प्रवास असणार ते स्वारगेट ते स्वारगेट पुणे, म्हणजे स्वारगेट हे पुण्यामधलं सगळ्यात मोठं ST stand आहे. सगळ्याच गाड्या इथे लागतात, म्हणजे मुंबईला जाणाऱ्या सगळीकडच्या जाणाऱ्या गाड्या इथेच लागतात स्वारगेटला. आणि खूप मोठं ST stand आहे हे पुण्यामधलं. आणि ठीक आहे, आता बघूया आपण, आपली गाडी लागली नाही अजून, लागेल होपसो. 4 वाजायला 5 मिनिटं आहेत, होपसो आता लागेलच गाडी. तर ठीक आहे, आता आपला हा प्रवास सुरू होईल इथून स्वारगेटवरनं सांगोल्यापर्यंतचा. आणि मध्ये कुठे कुठे थांबणार आहे गाडी, कारण हा रूट मी खूप वर्षांनी करतोय. मग आता लास्ट कधी केला मला आठवत नाही, एकदाच गेलो होतो त्यामुळे एवढं का आठवत नाही. पण आता मला पण नवीनच असल्यासारखा आहे हा रूट आपला. आणि माझ्याबरोबर तुम्हाला या व्हिडिओमार्फत कळेलच की मी कसा कसा प्रवास करतोय ते आणि कुठल्या कुठल्या वेळेने गाडी जाते ते. तर आता आपला हा स्वारगेट ते सांगोलाचा प्रवास आपण सुरू करूया. आता वाटतं ST येईलच थोड्या वेळात आणि ती भेटली की मग आपण जाऊया, निघूया इथून.
ही बघा आपल्या पाठीमागले आपली sangola गाडी लागली आहे आणि बऱ्याच वेळानंतर म्हणजे ऑलमोस्ट 4:30 वाजत आले, 4:30 वाजता ही गाडी लागली आता. तर माहीत नाही किती वाजता sangola पोचवेल ते आपल्याला. आणि हे आहे आपलं स्वारगेटचं ST stand. बऱ्याच गाड्या लागल्या, त्या समोर लागतात त्या मुंबईला जाणाऱ्या सर्व गाड्या. आणि ही आपली लाल परी जुनी, पण आपली वेगळी स्पेशल गाडी आहे. ही बघा, ही आहे स्वारगेट sangola फलटण पंढरपूर मार्गे वेळापूर. हा बघा, हा ST stand. इकडे पण गाड्या लागल्या आहेत, इथे पण आतमध्ये आहेत. हे नॉर्मली तिकडे लागतात समोर गाड्या, पण आज तिथे जागा नसल्यामुळे आज इथे लागली आपली गाडी, कारण ती जागा आहे सर्व sangola फलटण त्या साईडच्या गाड्या लागण्याची. चला आता आपला प्रवास सुरू करूया स्वारगेट ते sangola. आणि आपल्या गाडीचं आहे विठाई. वा, आजच देहूवरनं पालखी निघाली आहे आणि आपल्याला पण गाडी भेटली ती विठाई.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
आता आपल्याला अशी विंडो सीट मिळाली आहे. तशी बस बरीच रिकामी आहे, अजून तेवढी पब्लिक नाही बसमध्ये. हळूहळू पुढे जशी जशी जाईल तशी तशी भरत भरत जाईल. बघा, मस्त 2x2 seat आहे त्याच्यामध्ये.
आत्ता आपली गाडी पोचली ती सासवडला. आपला पहिला स्टॉप आला आहे स्वारगेटला निघाल्यापासून. आणि आता ही गाडी फक्त 1-2 मिनिटासाठी सासवडला थांबणार आहे, त्यामुळे खाली काय उतरता येत नाही आपल्याला. बघता बघता पूर्ण गाडी भरली आहे, फुल झाली आहे पूर्ण गाडी. आता ऑलरेडी स्टँडिंग सुरू झालं आहे इकडे. निघाली आपली गाडी 1-2 मिनिटाच्या स्टॉप नंतर. सासवड नंतर मला वाटतं जेजुरी आपला स्टॉप असेल. आणि पूर्ण गाडी फुल झाली, आता बसायला जागा नाही, स्टँडिंग आता उभे पब्लिक. चला आता सासवडवरनं पण निघाली आपली गाडी. पुढचा स्टॉप असेल तो जेजुरीचा. 6 वाजले. आता आपली ST पोहोचली ती जेजुरीला. जेजुरी तेच खंडोबाची जेजुरी, पूर्ण महाराष्ट्र पूर्ण देशात फेमस आहे. तिकडे आपला दुसरा स्टॉप आलेला आहे जेजुरीला. आणि इथे पण आता पब्लिक जे उतरणार आहे त्यांच्यासाठी थोडासा 1 मिनिटाचा स्टॉप आहे, बाकी जास्त वेळ नाही थांबणार आहे ST इथे. विंडोच्या बाजूला बसून पूर्ण केसांची वाट लागली,
त्याच्यापाशी काय आहे? त्याच्यापाशी काय आहे?
पूर्ण केस उठले, थंड हवा आहे, पूर्ण एकदम गार हवा आहे. पाऊस नाही जरा पण हवा खूप गार गार आहे, थंड हवा आहे इकडे.
हा, मग तेच की आपल्याला लय उचपत्या करायला संधी कायला देऊ?
पाऊस जरा पण नाही, पण मी निघाल्यापासून म्हणजे मुंबईतून जराही पाऊस नाही.
हा,
इकडे तर एक थेंब पण कधी पाऊस पडला असं वाटत नाही.
आणि तुम्ही काय करता?
थंड हवा एकदम थंडगार आहे. हे बघा आता पब्लिक जी उतरायची होती ती उतरली, आता थोडीशी ST रिकामी झाली आहे, सगळ्यांना बसायला जागा मिळाली आहे.
महत्वाच्या कामात बोला नाही दुसरंच बोलता. महत्वाच्या कामात नाही बोलायचं, दुसरंच बोलायचं.
आता झालं झालं निघते आता आपली ST निघते आहे, कारण जास्त वेळचा हॉल्ट नाही इथे, फक्त पब्लिक उतरणे आणि चढणे एवढाच हॉल्ट आहे.
हा.
मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती.
आता आपली गाडी आली ती नीरा बस स्थानकावरती आणि हा रूट माझ्यासाठी एकदमच नवीन आहे, कारण मी नीरा बस स्थानक मी पहिल्यांदाच बघतोय. आणि जेजुरीनंतर जी आपली गाडी निघाली तर आता ही नीराला येऊन थांबली आहे. आणि मी तुम्हाला बोललो तसंच इथे पण 1 मिनिटाचाच हॉल्ट असणार आहे, मोठा हॉल्ट नाही आहे.
लगेचच निघाली गाडी आपली. आता आलाय ते लोणंद स्टेशन बस डेपो. आपली गाडी आली लोणंदला. हा आहे लोणंद डेपो आणि इथे थोडासा बारीक बारीक पाऊस सुरू झाला आहे आता. बारीक बारीक आहे, मोठा नाही. आणि पुन्हा एकदा एका मिनिटाच्या आतमध्ये आपली गाडी निघाली इथून. पॅसेंजर उतरले आणि गाडी निघाली, म्हणजे उतरले चढले आणि गाडी निघाली. तर आतापर्यंत आपला कुठेही मोठा स्टॉप नाही झाला आहे. आणि संध्याकाळचे ऑलमोस्ट 6:30 वाजले, 6:30 नाही 7 वाजलेत. आणि 7 वाजता गाडी पोचली लोणंदला स्वारगेटवरून. आणि आता निघाली पण आहे लोणंदवरनं. याच्या पुढचा स्टॉप असेल तो फलटण. सातारा जिल्ह्यातलं एक मोठं शहर आहे फलटण. त्याच्या पुढचा स्टॉप आहे तो फलटणचा. इथून एक मला वाटतं 15-20 मिनिटामध्ये पोहोचेल फलटणला गाडी. आणि चांगला रोड आहे इथून पुढे. आणि हा रूट आपल्याला माहिती आहे, कारण ह्या रूटने मी बऱ्याच वेळा गावी गेलेलो आहे. तर स्वतःची गाडी घेऊन गेलो तेव्हा पण ह्याच रूटने जातो मी. त्यामुळे इथून पुढचा रूट आपल्याला माहिती आहे. आणि आता 7 वाजल्यात म्हणजे आता बाहेर अंधार पडत चाललाय. आपल्याला जास्त काय पुढे दाखवता येणार नाही बाहेरचं. चला आता फलटणला पोचलो की मग आपण परत बोलू. आता आपली गाडी पोचली ती फलटणला. बाहेरचं तर मला काय दिसत नाही आहे. तर आता फलटणवरनं आपली गाडी निघाली आणि बरीच गाडी आता रिकामी झाली आहे फलटणला. आणि आपल्या मागे पण बघा सीट रिकामे आहेत, पुढे पण सीट रिकामे आहेत. आणि इथून आपल्याला आता अजून 2.5 ते 3 तास लागतील मॅक्झिमम sangola पोचायला. आता अर्ध्याच्या वर रस्ता आपण कव्हर केला आहे ऑलरेडी. पण इथून आता बघूया, आता कुठेतरी मध्ये थांबेल जेवायला किंवा नाश्त्यासाठी वगैरे असं वाटतंय. कारण 8 वाजल्यात म्हणजे कुठेतरी थांबेलच ही मध्ये गाडी. आपण कंडक्टरने विचारू. आता हे मध्ये थांबणार नाही का कुठे? नातेपुतेच्या अलीकडे काय गारवावर का? <laughs> तोच नेहमीचा आपला गारवा ढाबा. ST महामंडळाला पण तोच आहे गारवा ढाबा. लक्झरी गाड्या पण तिथेच थांबतात. तर तिकडेच ते मला वाटतं जेवणाचा हॉल्ट घेणार आहे मध्ये एक अर्धा तासाचा. मग आता आपण डायरेक्टली तिथेच भेटू, जेवणाचा हॉल्ट होईल तिथे. आणि फलटणवरनं आता निघाली आहे गाडी.
तर आत्ता आपली गाडी गारवा या ढाब्यावर थांबली आहे जेवायला. न्यू गारवा मोरोची इथे आहे, नातेपुतेच्या जरा जस्ट अलीकडे, म्हणजे फलटण साईडला. आणि नेहमी नॉर्मली ST महामंडळ बघता तुम्ही की इथेच थांबतात जास्त करून <clears throat> जेवणासाठी किंवा दुपारच्या लंचसाठी पण. आणि हा फेमस ढाबा आहे इकडचा, ह्या रूटचा, ST महामंडळ किंवा लक्झरी यांच्यासाठी. कारण आम्ही लक्झरीने पण जेव्हा पण ट्रॅव्हल केलं आहे ना, तर ती गारवा या हॉटेलवरच थांबते. आता दुसरा एक गारवा आहे समोर पुढे, पण तो पण यांचाच आहे. म्हणजे ह्या गारवा यांचा फिक्स आहे. तर ठीक आहे, आता जेवायला गाडी थांबली आणि 8:30 वाजले आणि 8:30 वाजता आपली गाडी थांबली आहे जेवणासाठी. म्हणजे आपण स्वारगेटनं निघाल्यापासून हा पहिला हॉल्ट आहे जिथे आपण जास्त वेळ थांबणार आहे गाडी. आता बाकी ठिकाणी अर्धा मिनिट 1 मिनिट म्हणजे पॅसेंजर उतरून चढ एवढंच होतं. म्हणजे आपण गाडी निघाल्यापासून ऑलमोस्ट 3-3.5 तास झाले आहेत आणि आता आपला हा हॉल्ट झाला आहे. आणि आता जेवून खाऊन आता आपण इथून निघणार आहोत. इथून मला वाटतं 1-2 तास लागतील आपल्याला अजून जास्तीत जास्त सांगोल्याला पोचायला. तर ठीक आहे, आता आपण ऑर्डर करूया जेवणाची. आता काय आहे ते बघतो मी, अजून काय वेटर आलेला नाही. तर याच्यानंतर काय माळशिरस, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, पंढरपूर आणि त्यानंतर sangola. तर असा रूट आहे आपला. तर आता काय मध्ये मी काय जास्त शूट करणार नाही आहे, कारण असंही काही शूट करण्यासारखं नाही आहे जास्त. अंधार आहे पूर्ण, रात्र झाली आहे. त्यामुळे आता इथून जेवून निघाल्यानंतर आपण डायरेक्ट भेटू ते सांगोलला उतरल्यानंतरच. आणि मग तिथून काय सोय आहे ती मला बघायची. आणि मोबाईलची बॅटरी पण एकदम लो झाली आहे, म्हणजे एकदम 15% आली आहे. तर त्यामुळे आपल्याला ती बॅटरी ठेवायला लागेल, कारण आपल्याला पुढे कॉन्टॅक्ट करायचं आहे सांगोला पोचल्यानंतर. कारण तिथून आपल्याला मग एखादी गाडी बघायची आहे किंवा मग भावाशी कॉन्टॅक्ट करून त्याची गाडी त्याला बोलवायला लागेल आपल्याला न्यायला. कारण तिथून आपल्याला काही साधन नाही आहे जायला आपल्या गावी. तर ठीक आहे, तर बघू कसं होतं आहे ते पुढे. पहिलं आपण जेवणाची ऑर्डर तर देऊया. आपण आता जेवणामध्ये सांगितलं अख्खा मसूर आणि रोटी. आता गरम गरम रोटी आली, अख्खा मसूर आता कसा आहे ते माहीत नाही, पण ठीकठाकच दिसतोय. तर चला आता हा संपूया, जेवून घेतो आणि मग आता डायरेक्ट तुम्हाला सांगोला गेल्यावरच भेटतो. तर नेक्स्ट डे मॉर्निंग आहे, तुम्हाला दिसतंच आहे. तर मी घरी पोचलेलो आहे. आणि काल रात्री हे बघा आपली आनंदी पण आहे आपल्यासोबत, दिसतंय तुम्हाला? हे बघा, हाय कर <laughs> हे बघा आनंदी पण आहे. आणि काल रात्री 12च्या दरम्यान मी पोचलो घरी. म्हणजे आपण स्वारगेट पुण्यावरून निघालो होतो 4-4:30ला आणि रात्री 11 वाजता गाडी पोचली सांगोलला. आणि त्यानंतर आमची दूध गाडी होती, दुधाची गाडी, त्या गाडीने आणून मला घरी सोडलं. म्हणजे आपल्या सतीशच्या ओळखीचीच होती, माझ्या भावाच्या. आपली डेअरी आहे, तुम्हाला माहितीच आहे, आपल्या डेअरीचा व्हिडिओ आपण बनवला लास्ट टाईमला.
आणि व्यवस्थित पोचलो रात्री घरी. आणि आता मग काय रात्री एवढं जास्त शूट नाही करता आलं आणि व्हिडिओ पण एंड करायचा राहून गेला आपला, कारण खूप लेट झाला होता. आणि तेव्हा आनंदी पण नव्हती ना, तू पण झोपली होती ना, ही पण झोपली होती, मग हिच्याशिवाय कसा व्हिडिओ एंड करणार ना गावाला येऊन, त्यामुळे आपला व्हिडिओ एंड करायचा राहिला. आणि ठीक आहे, मग आता आपला असा हा व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ होता. जेवढं दाखवता होतं शक्य तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. थोडासा नवीन रूट होता आपल्यासाठी पुणे ते आपल्या गावी sangola येण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अरे अनिरुद्ध, तू का लांब लांब उभा आहे? अनिरुद्ध हा पण आहे, हा पण रात्री झोपला होता मी आलो तेव्हा. नाही, हा मळ्यात गेला होता झोपायला. तर ठीक आहे, आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ट्रॅव्हलिंगचा तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग असंच भेटू पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.